तटकरे साहेबांचंसुद्धा मोठेपण आहे की त्यांनी सांगितलं की नवजीवन हे नाव काढू नका, नामविस्तार करा. आणि म्हणून अशा भावना ज्यावेळा लोक हे करतात त्यावेळी लोकांच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्यांना प्रतिसाद देणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. मध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या होत्या, मला आता काही दिवसामध्ये त्या अडचणी दूर झालेल्या आहेत आणि मला वाटतं काम वेगानं सुरू होईल.
नागपूरमधील 200 बोगस मतदार याद्यांची नावे समोर आल्यानंतर त्याची चौकशी करण्यात आली आहे. या चौकशीनंतर मोठा खुलासा समोर आलाय. यावर बोलताना मंत्री हसन मुश्रीफ यांनी मोठं वक्तव्य केलंय. बोगस मतदार यादींची चौकशी होईल असं ते म्हणाले. शिवाय यामध्ये खरं काय आणि खोटं काय यानुसार दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं म्हणत त्यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलंय. शिवाय याबाबत आमचे विरोधक फेक नरेटिव्ह सेट करत असल्याचा आरोप देखील त्यांनी विरोधकांवर केलाय. माणगाव तालुक्यातील इंदापूर शहरात गेल इंडिया कंपनीच्या CSR निधीतून इंदापूर शिक्षण विभाग प्रसारक मंडळाच्या सुनील तटकरे नवजीवन विद्या मंदिर या नवीन इमारतीच्या नामकरण सोहळ्याला आले असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
आणि सुनील तटकरे यांचा नामकरण सोहळा एका शाळेला नाव देण्यात आलेलं आहे, त्याकडे आपण कसं पाहता?
नाही, तटकरे साहेबांनी आत्ताच भाषणामध्ये सांगितलं आणि त्या संस्थेच्या अध्यक्षांनी सांगितलं की कशा पद्धतीनं ही संस्था आपण काढली, वाढवली आणि यामध्ये तटकरे साहेबांचा किती सिंहाचं योगदान आहे आणि ते कृतज्ञता म्हणून त्यांनी त्यांचं नाव देण्याचा आज नामविस्तार करण्याचा आज प्रयत्न केला. तटकरे साहेबांचंसुद्धा मोठेपण आहे की त्यांनी सांगितलं की नवजीवन हे नाव काढू नका, नामविस्तार करा. आणि म्हणून अशा भावना ज्यावेळा लोक हे करतात त्यावेळी लोकांच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्यांना प्रतिसाद देणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. त्या पद्धतीनं तटकरे साहेबांनी पाऊल उचललं आणि हा नामविस्तार झालेला आहे.
मेडिकल कॉलेजचं सर जे अर्ध काम रखडलेलं असं तटकरे साहेब भाषणामध्ये म्हणले, आपण एक मंत्री म्हणून याकडे कसं पाहता?
नाही, त्यामध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या होत्या, मला आता काही दिवसामध्ये त्या अडचणी दूर झालेल्या आहेत आणि मला वाटतं काम वेगानं सुरू होईल.
मुश्रीफ साहेब, नागपूरमध्ये एकाच घरात 200 मतदार असल्याची बाब समोर आली आहे आणि विरोधकांनी त्यानंतर चौकशीचे आदेश दिल्यानंतर या ठिकाणी चौकशी केली. मात्र हे 200 जे मतदार आहेत ते एकाच घरात नसून तिथे झोपडपट्टी मध्ये असल्याची बाब समोर आली आणि या बाकीच्या झोपडपट्ट्यांना नंबरच नाही घरांना.
नाही, आता ती चौकशी होईल ना. आता या मतदार यादीबद्दल आत्ता तटकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमचे विरोधक फेक नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतायत. हे दूध का दूध आणि पाणी का पाणी होण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं या निमित्ताने चौकशी होईल आणि जे खरं काय ते सत्य लोकांच्या समोर येईल.
Okay, thank you.